हॅलो गाईस, आज मी ना हे बनवले, मॅगी बनवायला लागले. हे बघा किती 5 मॅगी घेतलेला आहे. लय लय जण झालेला आम्ही खायला. आई आहे, 2 4 पोरा, 5 पाकिट घेतले मी. आज त्यांना सगळ्यांना आज मॅगी खाऊ घालणार आहे मी. मस्तपैकी मॅगी केले, कांदा वगैरे टाकले, टमाटर बी टाकले, थोडं ठेवले मी. हे फिरव रे सोनू, फिरव. गद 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 कसं शिजायला लागली बघा मॅगी. सगळ्यांना मॅगी आवडते. लई दिवस झाले खाल्लंच नाही ना मॅगी. आज माझा हाबडे आहे, लवकर आली घरी. जर दुपारनं जर मॅगी खाऊ वाटाले म्हणून मॅगी बनवायला लागले. हे बघा, आम्ही मागवले, ऑनलाईन मागवले, मॅगी मागवले. मागून ना 5 पॅकेटची मॅगी बनवायला लागले मी. मस्त बघा किती मस्त आहे मॅगी. आपल्याला हे मॅगी आवडते, पोरीला तर लई आवडते. अशी आता बनवायला लागले मी. हे बघा, हा हा किती मस्त दिसते बघा. आता जेवताना तुम्हाला दाखवते किती लोक जमा झाले. चला, आजचा मॅगी अशी आहे बघा. या जेवायला. लाईक करा, कमेंट करा. आजचा व्हिडिओ, आजचा रेसिपी माझी मॅगीची आहे दुपारची नाश्त्याला. बघा कशी आहे.